आज मी तुम्हाला सर्वात कमी वेळेमध्ये तयार होणारी अगदी जुन्या पद्धतीने लसूणी मेथी तीही सुकी भाजी कशी बनवायची ना तर ते सांगणार. अगदी झटपट आणि सहज बनणारी ही झणझणीत अशी भाजी लागते आणि खायला अगदी अप्रतिम चवीची होते. बनवायला सोपी आणि खायला खूप छान. तर चला मग झटपट अशी आपण ह्या रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपीला स्टार्ट करण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर अगदी दोन मिनिटात झटपट तयार होणारी लसूण मेथी आपल्याला कशी बनवायची तर त्यासाठी यासाठी मी तर भरपूर प्रमाणामध्ये ते मेथी घेतलेली आहे. अगदी कवळी आणि छान निसून अशी भरपूर प्रमाणामध्ये घेतलेली ही मेथी आहे. हिला छान स्वच्छ धुवायचे. धुवून घेतल्यानंतर हिला छान बारीक असं कट करून घ्यायचं. एवढीच आपल्याला इथे लागणार. त्यानंतर इथे मी कढई घेत आहे आणि ह्या कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घालायचं. तेल छान कडकडीत तापलं गेलं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायची. हे दोन्ही छान तडतड करून फुलला गेलं ना की त्यामध्ये भरपूर असा लसूण घालायचा. आता लसूण इथे घालत असताना अगदी बारीक कट करून घालायचं. त्याला ठेचायचं काम नाही किंवा त्याची पेस्टसुद्धा बनवायचं काम नाही. अगदी छान बारीक भरपूर प्रमाणामध्ये कट करून घेतलेला लसूण यामध्ये घालायचा. लसूण घालत असताना भरपूर घाला म्हणजे याला छान असा टेस्ट येतो. आता हा लसूण ना छान खरपूस तळून घ्यायचा आहे. अगदी लालसर गुलाबीसर होतो ना त्याप्रमाणे तळून घ्यायचा आहे. जोवर आपला लसूण तळतोय ना तोवर आपल्याला काय करायचं आहे, अगदी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे इथे घेणार आहोत. आणि आता हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये न कुटता अगदी खलबत्त्यामध्ये छान असे कुटून घ्यायचे, म्हणजे जाडसर कुटल्यासारखे करायचे. काही शेंगदाणे अख्खे राहतील, काही अगदी थोडे अर्धवट असे तुकडे होतील, असं त्याला कुटून घ्यायचं. खूप जास्त बारीक नाही कुटायचे. जाडसर असं कुटून घेतलं ना की भाजीमध्ये खात असताना अगदी छान अशी चवसुद्धा लागते. आणि हे शेंगदाणे आपण भाजून घेतल्यामुळे इथं तळायला खूप जास्त वेळ लागत नाही. अगदी एक मिनिट या फोडणीमध्ये आपण हे परतून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये चवीनुसार हळद पावडर घालायची, चवीनुसार तिखट घालायचे. आता हे दोन्हीसुद्धा छान असं परतून घ्यायचे. बघा, ही भाजी खूप जास्त सोपी आहे. यामध्ये आपण एक कणसुद्धा मसाला वापरत नाही. अजिबात मसाला न घालतासुद्धा ही भाजी अगदी छान लागते. म्हणजे झणझणीतपणा ह्या भाजीचा येतो. त्याचप्रकारे अगदी जुन्या पद्धतीची भाजी आहे. खूप जास्त त्याला तेल नाही किंवा खूप जास्त मसालेसुद्धा नाही. अगदी कमी साहित्यामध्ये अगदी छान अशी टेस्ट या भाजीची इथे लागते. आता आपण इथं काय करूयात, हे छान परतून घेतलं की स्वच्छ आणि कट करून घेतलेली जी मेथी आहे ना ती मेथी यामध्ये घालायची. त्याचबरोबर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. आता मीठ घालत असताना खूप जास्त मीठ घालू नका. मेथी शिजल्यानंतर अगदी थोडीशी होती, त्या हिशोबाने यामध्ये चवीनुसारच मीठ घालायचं. आता सांडशीने आपण ही कढई एकाच हाताने पकडून घेणार आहोत आणि दुसऱ्या हाताने हे छान असे एकत्रित करून घेत आहोत. या तर बघा, जशी जशी तुम्ही ह्या फोडणीमध्ये ही मेथी परतून घ्याल ना तशी तशी ही मेथीची आकार किंवा मेथीची साईज आहे ना अगदी कमी अशी होत जाते. म्हणजे ही मेथी शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन अशी शिजल्यासारखी होते. हे सर्व छान असं एकत्रित करून घेतलं ना की अगदी गॅस इथे कमी ठेवायचा. कमी गॅसवरती झाकण ठेवायचे. झाकण ठेवून आपल्याला दोन मिनिट यावरती अशीच वाफ काढायची.
ही सुकी मेथी शिजण्यासाठी यामध्ये अजिबात एक्स्ट्रा पाणी घालण्याची गरज पडत नाही. ह्या मेथीला आपसुकच एक पाणी सुटल्यासारखं होतं आणि हे पाणी ह्या शेंगदाण्यापुरतं म्हणजे शेंगदाणे शिजण्यापुरतं पुरेसं असतं. तर मी दोन मिनिट यावरती वाफ काढून बघतीये आणि बघा ह्या मेथीला भरपूर असं पाणी सुटलेलं तुम्हाला दिसत असेल. अगदी ओलसर अशी इथं मेथी तयार झालेली आहे. जर तुम्हाला अशी ओलसर अशी मेथी जर खायची असेल तर तुम्ही अशीही खाल्ली तरीही चालते, पण मला अगदी ही सुकी अशी मेथी तयार करून घ्यायची. पूर्णपणे थंड झाली ना ही मेथी अगदी मोकळी मोकळी होते, म्हणजे अशी मेथी मला इथं तयार करून घ्यायची. तर त्यासाठी काय करायचं, झाकण काढायचं. आता गॅस इथे फुल करायचा आणि फुल गॅसवरती यामध्ये असलेलं जे पाणी आहे ते पूर्णपणे आपल्याला जाळून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण ही भाजी कोरडी होईपर्यंत आपल्याला एकसारखं हलवं त्याला छान असं एकत्रित तयार करून घ्यायचं. हलवायचं यासाठी की खाली ही मेथी कुठे डागायला नको, त्यासाठी एकसारखं गॅस फुल करून याला मस्त असं हलवून घ्यायचं. म्हणजे अगदी एखाद मिनिटभर फुल गॅस ठेवला की मेथी छान कोरडी अशी तयार होते. तर बघा अगदी झटपट अशी आपली ही मेथी तयार झालेली आहे. दिसायला आणि खायला अगदी अप्रतिम चवीची लागते. यासोबत जर तुम्ही बाजरीची भाकर जर खाल्ली ना, आहा अगदी छानच लागते बघा. तर तुम्हाला एरवी अशी मेथीची भाजी जर रस्सा नको किंवा दुसऱ्या प्रकारे सुकी भाजी करायची नसेल ना, तर ह्या प्रकारे तुम्ही लसुणी मेथी करून बघा. ही मेथी गावरान पद्धतीची आहे, जुन्या पद्धतीची आहे आणि खायला अगदी छान लागते. तर अशी ही सुकी लसुणी मेथी तुम्ही जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी किंवा डब्याला देण्यासाठी अशी बनवू शकता आणि बनवल्यानंतर यासोबत छान पोटभर जेवणसुद्धा करू शकता. तर मग अगदी साधी सोपी अशी रेसिपी आहे, बनवायलाही सोपी आणि खायला अगदी उत्तम चवीची. तर एकदा तुम्ही हा हिवाळा संपण्यापूर्वी अशी मेथी ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा. आणि नेहमीप्रमाणे मी तुमच्यासोबत अगदी साध्या सोप्या अशा रेसिपी शेअर करत असते. त्यासोबत जुन्या पद्धतीने अगदी आई आजी ज्या प्रकारे भाज्या बनवतात तशाच भाज्यासुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करतच असते. तर त्यातलाच हा एक व्हिडिओ आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलच्या नोटिफिकेशन अशाच मिळत जातील.